नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अंगणात. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे माझं थोडंसं रिपोर्टिंग वगैरे चाललं होतं. तर आज आपण या मॉन्स्टेराबद्दल थोडंसं बोलणार आहोत. हा मॉन्स्टेराचे एकदा तुम्ही रोप आणलं असेल, घरात असेल, तर त्याचे अनेक आपण कटिंगपासून कशी रोपं तयार करायची ते पाहणार आहोत. या मॉन्स्टेराचं विशेष म्हणजे ह्याला असं होलदार हे एक पानं तयार होतात, त्याला अशी छान होल पडलेले असतात. ते येताना जरी पूर्ण आकारात असेल तरी नंतर ते होलमध्ये दिसायला लागतात. तर हे बघा, त्याचे खूप माझ्याकडं Monstera खूप उंच वाढलेला होता आणि ते मी कटिंग करून पूर्ण हे 1-2 महिन्यापूर्वी मातीत झाकून ठेवलेले होते सगळे कटिंग याचे. आणि हे कटिंग साधारणपणे 1-1 फुटाचे होते. 1-1 फुटाचे कटिंग मी कापून मातीत खत मिश्रित मातीत झाकून ठेवलेले त्या, आणि पावसाळ्याचे दिवस, त्यामुळं खूप सुंदर तुम्ही बघू शकता ते आलेले आहेत. आणि त्याला असे डोळे आले असतात ना, त्या डोळ्याच्या ठिकाणातून ते प्रत्येक ठिकाणातून एक रोपटं तयार होतं आणि त्या रोपट्याच्या बरोबर खाली त्याला मुळ्या पण आलेल्या असतात. त्यामुळं हे बघा, इथून त्याला कापायचं आहे आपण आणि हे कापून असे खूप सारे मॉन्स्टेराची रोपं तुम्ही तयार करू शकता, मित्रमैत्रिणींना देऊ शकता. आणि प्रत्येक वेळेस जसं की मी तुम्हाला म्हटलं, नर्सरीतून आणण्याची अजिबात गरज नाही आहे. आणि तशीही ही झाडं खूप महाग मिळतात, त्यामुळं तुम्ही घरातच फ्री ऑफ कॉस्टमध्ये अशी तयार करू शकता. तर हा जो खालचा भाग दिसतो याला आपल्याला मातीत घालायचा आहे आणि हे पानाचा वर दिसण्यासारखा ठेवायचा. तुम्ही याला पाण्यातही बाटलीतही वाढवू शकता हॉलमध्ये. तसं याला जास्त ऊन आणि जास्त काळजीची गरज अशी नाही आहे. खत पण तुम्ही घरातलंच तयार केलेलं पानाचं वगैरे घालू शकता. बाहेरून आणणाऱ्या खताची अशी काही गरज नाही आहे ह्याची. तर माझा हाच उद्देश होता की तुम्हाला याला कटिंगपासून कसं तयार करायचं आहे हे दाखवायचं होतं या व्हिडिओतून. तर तुम्ही बघू शकताय की खूप सुंदर कटिंगपासून हे तयार झालेले, काहीही कष्ट न घेता ही तयार झालेली रोपं तुम्ही पाहू शकता. जसं की तुम्हाला मी म्हटलं की ह्याला जर तुम्ही घरातलीच माती आणि थोडंसं खत मिश्रित माती आणि थोडीशी वाळू असलेल्या असं हा पॉट तयार झालेला आहे ना, या पॉटमध्ये लावा. आणि हा मी मुद्दाम स्टिक तयार करून ठेवला आहे की जेणेकरून हे कोको स्टिक जो आहे त्याच्या भोवती हे वाढेल म्हणून. तर याला पाणी रोज देण्याची गरज नाही आहे. आपल्या तसंही थोडंसं क्लायमेटवर अवलंबून असतं. जास्त उन्हाळा, जास्त ऊन असलेल्या ठिकाणी थोडंफार पाणी द्यावं लागेल. पण मी बेंगलोरमध्ये राहते, इथं थोडासा गारगारच असा वारा असतो, त्यामुळं मला दररोज पाणी देण्याची कधी गरज नाही वाटली. आणि तुम्हीही दररोज पाणी देत असाल तर ते बघत जावा की मातीला तुम्ही बोटाने पाहिलं तर ओली लागत असेल माती तर तेवढा ओलावा बास असतो. समजा जास्त प्रमाणात मातीत ओलावा राहिला तर त्याची मुळे जे असतात ते कुजून जाण्याची शक्यता असते, म्हणून त्याला जास्त पाणीही घालत जाऊ नका. आणि हे तुम्ही इंडोर प्लांट म्हणूनही छान उपयोग करू शकता. याला दररोज येणाऱ्या कोवळ्या ऊनही बास होतं. 8 दिवसातून एकदा तुम्ही उन्हातही ठेवू शकता त्याला. किंवा जे LED bulb असतात ना, त्या LED बल्बाच्या जो उजेड असतो तो त्यातूनही मी पाहिलेला आहे. मी हॉलमध्ये ठेवल्यावर ते खूप सुंदर आलेलं आहे. त्याला अशी डायरेक्ट उन्हाचीही गरज अशी लागत नाही आहे. तर तुम्ही ह्याला आरामात मेंटेन करू शकता. असं जास्त मेंटेनन्सची गरज पण ह्याला लागत नाही आहे. त्याच्या जो कोरा स्टिक वापरला होता तसाच ह्या मी खाण्याच्या पानाचं जे आहे ना ह्यालासुद्धा कोरा स्टिक वापरलेला आहे बघा. याचा उद्देश हाच असतो की प्रत्येक पानाला व्यवस्थित पाणी मिळावं म्हणून कोरा स्टिक वापरलेलं होतं मी, म्हणून तुम्हाला इथं हे दाखवत आहे. याच्यामुळं प्रत्येक पानाला अगदी स्टेप बाय स्टेप त्याला पाणी मिळत जातं आणि ते पान खूप सुंदर येतं. त्यामुळं पानाची जी मोठेपणा आहे बघा तुम्ही, हे पान जवळजवळ एक वीत वाढलेलं आहे, एक विताचं याची मोठं पान झालेलं आहे. याला मी खत वगैरे असं फारसं घातलेलं नाही आहे, आपल्या गार्डनमधलंच म्हणजे पानाने तयार झालेलं होतं ते आहे. तर अशा प्रकारे हे मॉन्स्टेराचं जे आहे रोपं तुम्ही घरी तयार करू शकता कटिंगपासून आणि खूप छान वाढवू शकता. माझ्या या माहितीशिवाय तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर तुम्ही लिहून मला विचारू शकता आणि मी माझ्या परीनं जरूर प्रयत्न करीन तुम्हाला त्याची माहिती देण्याबद्दल. तर माझ्या या चॅनलवर परत एकदा भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.